नमस्कार, मी विशिता माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज तुमच्यासोबत दोन हजार सव्वीसमधल्या छान अशा ट्रेंडी साड्या घेऊन आलेल्या आहेत. दोन हजार सव्वीसमध्ये ह्या न्यू साड्या लॉन्च झालेल्या आहेत आणि ह्या साड्या अगदी न्यू फॅशनच्या आहेत आणि कपडा क्वालिटी तसेच प्राईज रेंजही अगदी रिजनेबल राहणार आहेत. तुम्हाला या सगळ्या साड्या आवडत असेल तर तुम्ही ह्या साड्या व बुकिंग नंबर दिलेला आहे त्यावर तुम्ही व्हॉट्सअपला जाऊन स्क्रीनशॉट काढून बुक करू शकता आणि हवी ती साडी तुम्ही ऑर्डर करू शकता. या ठिकाणी तुम्हाला जी साडी आवडत असेल तिचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअप नंबरला पाठवायचा आहे. तुम्हाला त्याविषयी सगळी माहिती सांगितली जाईल. तसेच चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा. मी तुमच्यासोबत असंच छान छान साड्यांचं कलेक्शन शेअर करत राहणार आहे. चला तर मग आपण साड्या बघून घेऊ. या ठिकाणी तुम्ही या सर्व साड्यांची कलर्स बघितले असाल तर ही साडी जी आहे ती बांधणी वर्कची चेक्स बॉर्डरची साडी आहे आणि सिल्क पॅटर्नमध्ये आपण बांधणी साडी बनवलेली आहे. काठाला छान असं जरी वर्क आहेत आणि ही साडी खरंच खूप सुंदर आहेत. त्यानंतर ही जी साडी बघत आहात ही मोती वर्क साडी आहे, क्रश पॅटर्नमध्ये आहेत. साडीचा कपडा हा खूप सॉफ्ट आहे आणि पार्टीवेअर साडी म्हणून ओळखली जाते आणि हिला कॉन्ट्रास्ट छान असं मरून कलरचं ब्लाऊज दिलेलं आहे. काठालाही छान असं मोतीचं वर्क येणार आहे. मोती वर्कमध्ये ही साडी मोडल्या जाते. सध्या या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. यामध्ये बरेच कलर्स आहेत. यामध्ये आपण स्पेशल लेमन कलर बनवलेला आहे, कारण हा कलर सध्या कुठेच बघण्यात नाही. हा कलर बघा किती सुरेख दिसत आहे. अगदी लाईट लेमन कलर आहेत आणि त्यावर छान असं डार्क मर मजिंटा कलरचं ब्लाऊज दिलेलं आहे. त्यानंतर ही जी साडी बघत आहात ही ब्रासोमधली साडी आहे आणि या साडीला छान असं जरीचे काठ दिलेले आहेत. ज्या महिलांना डेली यूजसाठी साड्या हव्या असतात किंवा कुणाला नेसवायची असेल तरी ही साडी अगदी कमी रेंजमध्ये आणि छान अशी साडी आहे. कपडा क्वालिटी ए वन आहेत. यामध्ये भरपूर असे कलर्स आहे आणि तुम्ही या ठिकाणी ब्लाऊज पीस बघत असाल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस दिलेला आहे, काठही कॉन्ट्रास्ट आहे आणि ब्लाऊज पीसला पूर्णपणे एम्ब्रॉयडरी वर्क केलेला आहे. त्यामुळे साडी ही खूपच उठून दिसते. कुठलीही साडी ब्लाऊज पीसवरच छान अशी उठून दिसत असते. आपण या ठिकाणी या साडीचं ब्लाऊज पीस हे खूपच अट्रॅक्टिव्ह बनवलेलं आहे. साडीचा कपडाही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल किती सॉफ्ट असा कपडा आहे आणि अंगचीच ही बॉर्डर आहे. बिलकुलही आपण या ठिकाणी लेसचा वापर केलेला नाही. हा कलर तर बघा किती सुरेख दिसत आहे. सर्व ब्लाऊजच्या स्लीव्जला तुम्हाला फुल स्लीव्जला छान असं जरी वर्कचं डिझाईन येणार आहेत आणि त्यामुळे ही साडी कॉन्ट्रास्ट असल्यामुळे खूपच छान दिसत आहेत आणि अगदी सॉफ्ट डेली यूज अशी तुम्ही ही साडी करू शकता किंवा तुम्हाला कुणाला नेसवायला घ्यायची असेल तरी ह्या साड्या खूपच छान आहेत. या ठिकाणी बघा ब्लाऊज पीसही तुम्हाला ओपन करून दाखवलेला आहे आणि या ठिकाणी आपण साडी ओपन करून बघत आहोत की साडीचा कपडा क्वालिटी तुम्हाला व्हिडिओत बघूनच लक्षात येत असेल की किती रिच क्वालिटीचा कपडा आपण या ठिकाणी वापरलेला आहे आणि अगदीच रिजनेबल प्राईजमध्ये तुम्हाला या सगळ्या साड्या मिळणार आहेत. त्यानंतर ही जी साडी बघत आहात ही साडी आहे खड्डी जॉर्जेटची. सध्या खड्डी जॉर्जेट साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. आपण यामध्ये महाशिवरात्री स्पेशल व्हाईट कलरही बनवलेला आहेत आणि त्यावर छान असं येल्लो कलरचं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आपण बनवलेलं आहे. व्हाईट कलरवर जरी वर्क हे खूपच उठून दिसतं. त्यानंतर या ठिकाणी आपण भरपूर असे कलर्सही बनवलेले आहेत. हा जांभळा कलर आहे आणि त्याला येल्लो कलरचं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आपण बनवलेला आहे. हा कलरही वेअर केल्यानंतर खरंच खूप सुरेख दिसतो आणि ही साडी डेली यूजही तुम्ही करू शकता किंवा छोट्या मोठ्या प्रोग्राममध्ये तुम्ही ही साडी वेअर करू शकता. अगदी काठापदराच्या साडीचं ही साडी वेअर केल्यानंतर लुक येत असतं. ज्या महिलांना काठापदराच्या साड्या ह्या आवडत नसतात किंवा बऱ्याचदा वयस्कर महिलांनाही काठापदराच्या साड्या ह्या आवडत नाही, तर अशा वेळेस तुम्ही ही साडी नक्कीच घेऊ शकता. अगदी काठापदराच्या साडीसारखंच लुक या साडी वेअर केल्यानंतर येत असतं. विशेष म्हणजे ही साडी खूप लाईट वेट आहे, सॉफ्ट आहे, अंगाला अगदी चापून चोपून बसते. त्यामुळे तुम्ही सहजपणे ही साडी दिवसभरही वेअर केली तरीही तुम्हाला बिलकुल हेवी अशी वाटणार नाहीत. व्हिडिओ तुम्हाला कपडा क्वालिटी सगळंच असं दिसत असेल, किती छान अशी ही साडी आहे. या ठिकाणी बघा पूर्ण जरी वर्क बुट्टा आपण साडीला दिलेला आहे. व्हाईट कलरही आपण या ठिकाणी ओपन करून बघणार आहोत. व्हाईट कलरवर गोल्डन जरी तर खूपच उठून दिसते आणि सध्या ऑफ व्हाईट कलरचीही खूप फॅशन आहेत. महाशिवरात्री स्पेशल तुम्हाला जर ऑफ व्हाईट कलर साडी हवी असेल तर ही साडी नक्कीच तुम्ही ऑर्डर करा. अगदी रिजनेबल प्राईसमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यावर पूर्ण जरी बुट्टा दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही अगदी धुमसूम वापरू शकता आणि कॉन्ट्रास्ट रेड कलरचं ब्लाऊज दिलेला आहे. त्यानंतर तुम्हाला पार्टीवेअर साडी जर हवी असेल तर ही अगदी सॉफ्ट सिल्कमध्ये मोडणारी ही पार्टीवेअर साडी आहेत आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आणि पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्कचं हे ब्लाऊज पीस आहे. काठाला पूर्ण सिरोस्की वर्क आहे, सिरोस्की डायमंड वर्क या साडीला दिलेला आहे. आणि यामध्ये बघा आपण इंग्लिश कलर मॅचिंगही बनवलेली आहेत आणि या ठिकाणी आपण लाईट कलरचाच यूज केलेला आहे. हा कलरही वेअर केल्यानंतर खूप सुरेख दिसतो आणि लेव्हेंडर कलर तर सर्वांच्याच आवडीचा आहे. त्यावर छान असं कॉन्ट्रास्ट मरून कलरचं ब्लाऊज दिलेलं आहे. ब्लाऊज वेअर केल्यानंतर ही साडी खरंच खूप सुरेख दिसणार आहेत आणि सिरोस्की वर्क असल्याने ही वर्कही अगदी पॅक आहे, त्यामुळे निघायचंही बिलकुल टेन्शन नाही. या ठिकाणी तुम्हाला पीकमध्ये दिसतच असेल की ब्लाऊज स्टिच केल्यानंतर साडीचा लुक हा कसा येणार आहे. तर ही साडी अगदी कमी रेंजमध्ये तुम्हाला मिळणार आहे, नक्कीच तुम्ही ऑर्डर करू शकता. त्यानंतर आपण ही जी सेकंड साडी बघत आहोत ही साडी जरी वर्कमध्येच आहेत. या ठिकाणी साडीचा कप कपडा हा सिमर्क सिल्क आहे.
आणि यावर छान असं मल्टी कलरचं आपण ब्लाऊज बनवलेलं आहे. मल्टी कलरचं ब्लाऊज असल्याने तुम्हाला कोणत्याही साडीवर हे ब्लाऊज यूज करता येणार आहेत आणि ब्लाऊजवरचं वर्कही तुम्हाला दिसत असेल किती छान असं आपण यावर केलेलं आहे. साडी वेअर केल्यानंतर लुक बघा किती सुरेख येत आहेत आणि साडीवर पूर्ण हा बुट्टा दिलेला आहे आणि सिमर सिल्क असल्याने साडीला शाईनही खूप आहेत. तर तुम्हाला अगदी लाईटवेट साड्या आवडत असेल आणि छोट्या मोठ्या फंक्शनसाठी जर तुम्हाला किंवा डेली यूजसाठीही तुम्ही ही साडी सहज घेऊ शकता आणि ब्लाऊज तर तुमच्या अनेक साड्यांवर होणार आहेत. तर मल्टी कलरचं ब्लाऊजही आहे, त्यामुळे तुम्ही ही साडी ख खरंच सोडू नका. तुम्हाला जर आवडत असेल तर नक्कीच ही साडी ऑर्डर करा, अगदी रिजनेबल प्राईसमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. त्यानंतर सध्याची ट्रेंडिंग साडी सर्वांची आवडती, यामध्ये आपण भरपूर असे कलर्स बनवलेले आहेत. सध्या यामध्ये पिस्ता कलर खूपच ट्रेंडमध्ये आहेत, पण आपण यामध्ये थोडेसे वेगळे कलर्सही बनवलेले आहेत. हा कलरही खूप सुरेख दिसतो आणि हा जो आहे तो पिस्ता कलर आहे आणि त्यावर आपण ग्रीन कॉन्ट्रास्टचं ब्लाऊज दिलेला आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी पिंक कलरचं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे. असे आपण भरपूर कलर मॅचिंग आपण बनवलेली आहेत. या ठिकाणी बघा चार कलर आपण या ठिकाणी अवेलेबल केलेले आहेत. चारही कलर खरंच खूप सुरेख दिसतात. तुम्हाला जर या सगळ्या साड्या आवडत असेल तर नक्कीच तुम्ही बुकिंग नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्यावर जाऊन तुम्ही साड्या ह्या ऑर्डर करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.